साडी बांधेल का? दादा बांधणार आहे. त्याला आवडत नाही बांधायला.
अगरबत्ती.
चादर नकोच का?
हा.
घ्या, 50 रुपये द्या, घ्या.
नको, राहू द्या. काय?
चादर.
साडी बाप्पाकडे मला चला येणार का बरं?
काय रे?
मोठे पप्पा.
काय पहिले
यश, मोबाईल हातातून पडेल बघ तुझ्या.
मम्मी धर की. मम्मी धर.
पायऱ्या. हा.
मी कधी बंद कसलं लक लक फोन होते.
नंतर बांधते तुझ्या. नाही नाही, वर चल.
शांत थांबवून व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ करायचा, व्हिडिओ
खिशामध्ये नको, राहू दे हातातच, चल.
हाय.
दम लागलाय. लय उंच आहे ते.
मग तीच अजून वर येऊन छान.
लय उंच आहे.
हे होतंय, चल. तो तिथपासून रस्ता आहे.
मी गेलतो एक बार इथं, ही माझी दुसरी वेळेस आहे ना.
हा, मोठ्या पप्पाला माहिती आहे. ये. बसायचं थोडं. अगं ये की. मोठे पप्पा उचलून तर घ्या मोठ्या आईला.
पळत चला.
ए चल ए आई ना बघ, चल.
हा.
मोठे मोठे पप्पा घेऊन येऊ नका नंतर तुला.
इथं कोण आणणार आहे तिला नंतर?
आणू नका नंतर.
हा.
कुठंच फिरवायला यायचं नाही. कुठंच नाही जायचं.
अरे बापरे.
भूत आहे बघ खाली, बस.
बसा बसा. बसत नाही तर वय इथं खाली बसून ये.
बसत नाही तर.
हा, येताना भारी वाटतं असं.
खाली जाताना.
असं इथून जाताना आता नुसतं गुळगुळीत जात नाही. इथून असं असं वरी जातो, जाऊन मोजून खाली येतो.
मोजून सांगतो तुला.
मोजून खाली सांगतो तुला येऊन किती आहेत ते.
चल आता.
एका दमात तर जाणं होत नाही.
मम्मी.
अरे आता आता दम येईना झाल्या बघ आता.
होय, पाणी पिलाव म्हणून.
एक नंबर झाले आता.
आता अडकूनच पडते मम्मी.
अरे ह्याच्यावरी अजून होता.
बघ किती सुंदर दिसायला. मायो, कसलं भारी दिसायला की. अगं बघ कसलं दिसायलंय.
हा.
अगं लय भारी दिसायला, इकडून बघ.
अरे वाव, एक नंबर दिसत, पण अंध कसं आहे सगळं तिकडे.
दूर आहे ती. चला.
फोटो काढा की पुरवायच्या.
ढगात आहे ती. थांब फोटो काढतो, चला. हे मोठी आई झालं बघ ये.
जर पडलं तर काहीच खरं नाही.
मोठे.
काय आहे इथं?
चल बघून आता. या या मी बघ.
इकडं काय आहे? हा, इथं बारो आहे, बारो.
काहीच नाही.
अरे मंदिर आहे रे.
लपवलेली विहीर आहे.
इथं बुजवलं वाटतं काहीतरी.
नीट दाखवा की मग.
काय दाखवायचं मध्ये? काय बी नाही बघायसारखं, सगळं बंद केलंय.
चला मग आता.
वाहक बसलेली गुफा.
हा.
हे बघा आता माझे मम्मी पप्पा. हे बघा, हे माझे मम्मी पप्पा, हे माझी मम्मी, ही माझी बहीण, ही
ए चले. हे बघा.
इथं हे सगळे झालेत. आम्ही चाकूरच्या बेटावर वरती आहे आता.
आता मी मामाकडे चाललो.
वाव, ताई, इथे लय सुंदर दिसायला इकडे.
अरे बाळा, पलीकडे जाऊ नको. एक नंबर नजारा.
इथं काय होतं?
मित्रांनो, हे एक नजारा आहे हो का.
Hi guys.
Hi guys. हो का, बघा, हा मुलगा आमचा हाय गाईज करतोय.
बाय, आजा.
चला, इकडे काहीतरी हाय फिरायसारखं. इकडे बी आहे फिरायला गुफा. एक नंबर. वा. मंदिर, बाबा दर्गा मंदिर. मित्रांनो, हे आहे आपलं चाकूरचा दर्गा बाबा. हे बघा, उंचा डोंगरावरती एक नंबरला आहे. बघा हे.
गणू दे मामा, त्या मामाकडे दे.
ते ह्याला
अगरबत्ती तुला.
पाणी बी लागते का?
नारळ मामाकडे दे. अगं ये.
हं?
फुलं टाकून पाया पड.